हमी भाव मिळतो का?
नाही मिळत आम्ही भाव, कुठंच मिळत नाही सिलेंडर.
बरं, हे जे आता खासदार तुमचे होते, अं, हिना गावित खासदार होते, ते कधी आले का तुमच्या गावामध्ये?
होय, काय माहित नाही बरं का, आलं काय नाही आलं ते काहीच माहित नाही मला. मतदान तर करणारच आहे ना, मोठी मतदानला तर सोडणारच नाही.
बरं, अच्छा,
मोठी मतदान कुठं सोडायची नाही, कुठं बी असलं तर मतदान करायचंच.
करायलाच पाहिजे हे.
ते आता बदल घडावा लाग लागणार त्यांना. मला खात्रीच नाही मोदी येणार आहे. मोदी आतलं क- हाल केली आम्हाला गरीब लोकांची लई. ते फुकटचं धान्य केलं, काय ते फुकटचं धान्य केलं त्यांनी, हा तेल माग केलं.
हा. हम्म.
तेल आज एकशे पंधरा रुपये किलो तेल भेटते.
हम्म.
हा, डाळ साल मागी केली.
हम्म.
काय फुकटचं काय दिलंय ते? नुसतं तांदूळ देतात तेवढा बस, काय देतात? गहू देतात ते बी आखो लय दिवस मग महिन्यामध्ये दोन किलो तीन किलो भेटतात ते गावाला.
हम्म. हम्म. हम्म.
म- मतदान तर मोदीला देणारच नाही.
नमस्कार, मी सध्या आलोय नंदुरबारमध्ये आणि नंदुरबार हा आदिवासी बहुल भाग आहे, जिल्हा आहे. या सगळ्या इथल्या शेतकऱ्याच्या काय प्रतिक्रिया आहेत, याच्या काय समस्या आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. आणि ते जाणून घेण्यासाठी एका शेतकरी मामासोबत मी सध्या आहे. मामा, काय नाव सांगाल?
सुभाष बाबू सोनवणे.
कुठल्या गावात राहताय?
ओढ.
ओड गावात.
हा,
आ, काय पिकवता?
कापूस पिकवतात.
हमी भाव मिळतो का?
नाही मिळत आम्ही भाव, कुठंच मिळत नाही.
क्या काय सरकारने पण सांगितलं की शेतकऱ्याचं जे इन्कम आहे ते डबल करणार, झालं का?
नाही झालं हो, कुठं जाणार होणार.
खताबिताच्या किमती कशा आहेत?
खताच्या किमती लय वाढल्या आहेत.
पूर्वीपेक्षा खूप वाढल्या.
हो, लय वाढल्या की खताच्या किमती.
ए घरा घरामध्ये सिलेंडर येणार म्हटले होते, आलंय का?
नाही, ते बाकीचं घरात आलं, बाकीच्या घरात कुठं झालं नाही सिलेंडर.
परवडतंय का पण ते आलेलं सिलेंडर कोणाला?
काय माहित ते वापरणारला माहित, आम्हाला काही आलं नाही.
अच्छा, पण तुम्हाला आलंच नाही सिलेंडर.
नाही आलं सिलेंडर.
बरं, हे जे आता खासदार तुमचे होते, अं, हिना गावित खासदार होते, ते कधी आले का तुमच्या गावामध्ये?
हो, काय माहित नाही बरं का, आलं काय नाही आलं ते काहीच माहित नाही मला.
अच्छा,
हा, मी उठतो शेतीमध्ये जातो कामाला, आपलं आपलं काम क बरं झालं, संध्याकाळी घर जायचं.
हा हा, अच्छा. पण इथला आता निवडणूक आहे, मतदान करणार की नाही?
मतदान तर करणारच आहे ना, मोठी मतदानला तर सोडणारच नाही.
बरं, अच्छा,
मोठी मतदान कुठं सोडायची नाही, कुठं बी असलं तर मतदान करायचंच.
करायलाच पाहिजे. हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. बघा, आपल्याकडे शेत शहरामध्ये लोक आळस करतात, त्यांनी खरंच हा आदर्श ठेवला पाहिजे. मतदान मोठं आहे आणि मतदारांना मतदान केलंच पाहिजे, तो आपला अधिकार आहे. काय सांगता?
अधिकार आहे आपला,
आणि तो बदल घडवायचा नाही घडवायचा ते आपल्या हातात आहे, बरोबर आहे की नाही?
आपल्या हातात आहे ते.
मला सांगा, आता यंदा बदल घडेल का?
आता बदल घडेल का नाही घडेल ते काही माहीत नाही आम्हाला.
कोण येईल तुम्हाला वाटतं तर खासदार?
पण
हिना गावित येतील, गोवाल पाडवी येतील?
आता कोण येणार काय येणार ते आता गावात कोण येतं आणि काय येतं आम्हाला काहीच माहीत नाही.
ते गावातला नाही, पण तुम्हाला तुम्हाला काय वाटतं? आता दोन उमेदवार आहेत, बरोबर आहे?
होय
आता हिना गावित गेल्या दहा वर्षापासून खासदार आहे, गोवाल पाडवी आता पहिल्यांदा उभे राहिलेले आहेत, तर बदल घडेल की त्याच खासदार राहतील?
होय होय होय. ते आता बदल घडावा लाग लागणार त्यांना.
अच्छा, बदल घडवावा लागणार आहे.
होय.
त्यासाठी त्यासाठी काय केलं पाहिजे? मतदान केलं पाहिजे.
हा, मतदान केलं पाहिजे.
काय सांगाल या मतदारातल्या, शहरातला मतदारांना फार आळशी आहे, काय सांगाल तुम्ही? मतदान केलं पाहिजे की नाही?
के के कल- केलं पाहिजे मतदान, पण जे चांगले असेल त्याला के करावं लागणार.
हा हा चांगलं आहे, त्याला केलं पाहिजे. बरं मला सांगा, हे जे मोदी लाट वगैरे म्हणते, मोदी लाट खरंच आहे का?
ते मोदीचं काही खरं नाही यंदा, काही मोदी येणार का नाही येणार.
खरंच काहीच खरं नाही असं का वाटतं तुम्हाला?
नाही, खरं नाही. मला खात्री नाही मोदी येणार आहे. मोदी आतलं क- हाल केली आम्हाला गरीब लोकांची लई. ते फुकटचं धान्य केलं, काय ते फुकटचं धान्य केलं त्यांनी.
हा
हा, तेल मागं केलं, तेल आज एकशे पंधरा रुपये किलो तेल भेटते.
हम्म हम्म
हा, डाळ साल मागे केली.
हम्म
काय फुकटचं काय दिलंय ते? नुसतं तांदूळ देतं तेवढा बस, काय देतात? आणि गहू देतात ते बी आखो लय दिवस मग महिन्यामध्ये दोन किलो तीन किलो भेटतात ते गावाला.
हम्म हम्म हम्म. मग यंदा नाहीच मोदी.
नाही, मोदी तर नाहीच म्हणत आहेत आमू.
अच्छा, आपण बघतोय की यंदा मोदी सरकार असेल किंवा मोदी सरकार, केंद्रातलं जे मोदींचं सरकार आहे ते सरकारला नको अशा पद्धतीची भावना इथे शेतकऱ्यांची आपल्याला पाहायला मिळते. गावागावामध्ये तीच भावना आपल्याला पाहायला मिळते. तर यंदा नेमकं कोण इथून खासदारकीची शपथ संसदेमध्ये दोन हजार चोवीस ला घेत आहे हे पाहणं फार महत्वाचं ठरणार आहे. तुम्ही कोणतं पीक घेतात?
कपासचं पीक घेतात.
फक्त कापूस.
हा,
काय पडतं बियाणं त्याचं? किती पडतं, कितीला पडतं
ते पडतं बाराशेला एक थैली पडते आम्हाला.
एक थैली?
सात कोरडची कधी लावली तर सातशे रुपयाला पडती आणि बागायची लावली तर बाराशे रुपयाला पडते.
किती तुम्हाला किती थैल्या लागतात? हा, तुम्हाला किती थैली लागते?
आम्हाला दोन थैल्या लागतात.
दोन थैल्या लागतात.
होय
आणि म्हणजे बाराशे बाराशे चोवीसशे रुपये तुम्हाला थैलीला जातात.
होय होय.
आणि मग त्याचा खत आणि या सगळ्यामध्ये किती खर्च जातो?
खत म्हणजे एक डी ए पीची द धरले ते बारा पंधराशेची एक थैली भेटते.
अच्छा, तुम्हाला त्या तशा किती थैल्या लागतात?
हां, आणि ए, आम्हाला असं चार थैल्या लागतात.
चार थैल्या लागतात.
होय.
किती कालावधी लागतो कापूस पूर्ण पिकून तयार व्हायला?
ते ते आपणा आता कधी लावलं पाणी प पड पडावर ते ते दिवाळीला इंगतात.
हा, अच्छा, मग तोपर्यंत तुम्हाला एवढा सगळा खर्च जातो.
होय. एवढं खर्च ला करावं लागतं आणि त्या परात कोयपणी नेणी सगळं करावं लागतं आम्हाला.
हम्म. अच्छा, या सगळ्यामध्ये खर्च किती जातो
हां, लय घराचं असलं तर काय खर्च लागत नाही, पण मजुरी लावली, आज मजुरीचं भाव आहे दोनशे रुपये मजुरी. हां, पर माणूसचं बाईचं आणि माणूसचं अडीचशे रुपये.
पर माणूस? हा, अच्छा, मग त्या- आता मला सांगा, टोटल कापूस पिकवायला खर्च किती लागतो?
टोटल कापूस पिकवायला खर्च कमसे कम दहा बारा हजार रुपये लागून एकरीला.
एकरी दहा बारा हजार एका एकराला खर्च लागतोय.
हा, खर्च लागतो.
आणि त्याच्यातनं तुम्हाला हमी भाव मिळून तुम्हाला या उत्पन्न किती मिळतात?
उत्पन्न काय इंगतं पाऊ पाऊस पडला तो उत्पन्न निघणार, नाही तर कुठं निघणार उत्पन्न?
बरं, पण हे जे कापूस तुम्ही अं, म- पिकवता, तुम्ही का- विकायला नेता, तर त्याच्यातनं काही मिळतं का?
काय मिळणार ते? त्या माझे खर्च काढून काही पाच दहा हजार रुपये राहून गेला तर राहून गेला बस.
हा, बरं, मग यामध्ये तुम्हाला घरातलं काही भागत नाही?
काय भागत नाही. त्या त्याकरता आम्हाला ऊस तोडावा जावं लागतं.
तुम्ही ऊस तोडा ऊस तोड ऊस तोडीसाठी मजुरी पण करता?
होय,
स्वतःची शेती, त्याच्यातनं काही भागत नाही म्हणून तुम्हाला परत.
भागत नाही तर ऊस तोडावा जावं लागतं आम्हाला.
हे फार मोठं आहे खरं तर. बघितलं तुम्ही की स्वतःची शेती आहे कापसाची, पण त्यात काही भागत नाही आणि म्हणून ऊस तोडीसाठी पण दुसऱ्या जिल्ह्यात जावं लागत असेल.
होय,
दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जावं लागतं.
सांगली सातारा जिल्ह्यात जावं लागतं आम्हाला.
सांगली साताऱ्याला नंदुरबारवरनं जावं लागतंय.
होय,
बरं, मला सांगा, हे अं, मोदी म्हणाले होते की पंधरा पंधरा लाख प्रत्येकाच्या अकाउंटला जमा करणार. तुमच्या बँकेत अकाउंट आहे का?
हाय हाय माझं.
आले का पंधरा लाख?
काय आलं नाही, नाही आले.
नाही आले. म्हणजे जुमला, म्हणजे अमित शाह एकदा म्हणाले पण होते मुलाखतीमध्ये एकदा की ये जुमला होता है, असं त्यांचं म्हणणं होतं. हे सब हर किसी को पता है. पण हा जो साधा सरळ गरीब शेतकरी आपला आहे, त्याला या गोष्टी खऱ्या वाटतात आणि या सगळ्यावरून मतदान होत असतं. आता हा बळीराजा जो आहे तो सुजाण झालेला आहे. कोणालाही मत देऊ पण मोदींना मत देणार नाही अशी त्यांची भावना आहे.
आहे तर पुरी पाहुणा आहेत, म- मतदान तर मोदीला देणारच नाही.
बरं, आपण बघूयात की यंदा काय होतं, अं, कोण केंद्रामध्ये निवडून जातं. बघा, एकंदरीत आपण बघितलं आर्थिक गणित शेतकऱ्याचं काय आहे. तुम्हीच ठरवा आता आपण कुठं चाललोय.